देशात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला मूलभूत सुविधा पुरवणं हे सरकारचं कर्तव्य आहे. त्यामध्ये आरोग्य, शिक्षण, वाहतूक सुविधा आणि काही जीवनावश्यक गोष्टींचा समावेश होतो. आरोग्याविषयी बोलायचं झालं तर सरकारी पातळ्यांवर सरकारी व्यवस्था केलेली असते, पण त्याच्या चोख अंमलबजावणीचं वाटोळ झालेली उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. त्या मानाने खाजगी क्लिनिक किंवा हॉस्पिटलमध्ये स्वच्छतेसह इतर सुविधा चांगल्या असतात, पण तेथील उपचाराचे दर जास्त असल्यामुळे गरीब लोक हे सरकारी हॉस्पिटल्समध्ये जाण्याचा पर्याय निवडतात. आपण हे का बोलतोय, तर एका डॉक्टरबद्दल आपण जाणून घेणार आहोत, जो डॉक्टर केवळ 5 रुपयामध्ये लोकांची तपासणी करून निदान करतात. खाजगी सोडा, पण सरकारी हॉस्पिटलमध्ये सुद्धा इतक्या कमी पैशात वैद्यकीय सेवा दिली जात नाही. नमस्कार, आपण पाहताय Bhannat Maharashtra. आजकाल 5 रुपयात पावशेर भाजी सुद्धा मिळत नाही, पण कर्नाटकातील असे एक डॉक्टर आहेत जे अवघ्या 5 रुपयामध्ये रुग्णांना सेवा देत आहेत. डॉक्टर शंकर गौडा असं त्यांचं नाव असून त्यांनी 1982 पासून 5 रुपयात पेशंटची तपासणी करायला सुरुवात केली, ते आज तागायत चालू आहे. आजही ते केवळ 5 रुपये घेऊन गरीब रुग्णांच्या आजारावर उपचार करून त्यांना बरं करीत आहेत. आज भौतिक सुखाच्या पाठीमागं धावणाऱ्या आणि बेफाम पैसा संपत्ती मिळवण्यात दंग असलेल्या काही डॉक्टरांना आपण पाहतच आहोत. यामध्ये सामान्य माणसांची मने जिंकणारा असा एकमेव डॉक्टर आहे, तो म्हणजे डॉक्टर शंकर गौडा. डॉक्टर शंकर गौडा यांच्या या कार्याची दखल घेऊन 5 रुपयांचे डॉक्टर म्हणून प्रसिद्ध असलेले मांड्यातील प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर शंकर गौडा यांना CNN news 18 द्वारे 2022 रोजी इंडियन ऑफ the year पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. डॉक्टर शंकर गौडा सुवर्ण पदक विजेते MBBS doctor आहेत. साधे कपडे घातलेला, रस्त्यावर उघड्यावर मोकळ्या हवेत एका भिंतीच्या कडेला कठड्यावर अनवाणी बसलेला, केवळ 5 रुपये फी घेऊन 3 रुपयाच्या बॉल पेनने कागदावर डिस्क्रिप्शन लिहितो आणि पेशंटला नवीन जीवदान देतो, असा डॉक्टर मी पहिल्यांदा पाहतोय. आपल्याकडं आलेल्या पेशंटला बरं करायला पैसा किंवा OPD साठी चकाचक AC cabin लागत नसून फक्त आपले वैद्यकीय ज्ञान आणि पेशंटच्या आजाराची जाण लागते, हे पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवणारा जगातील एकमेव डॉक्टर म्हणजे डॉक्टर शंकर गौडा. कर्नाटकातील ग्रामीण आणि निमशहरी भाग असलेल्या परिसरामध्ये येथील गरीब रुग्णांच्या आजारावर ते उपचार करीत आहेत. खरं म्हणजे आपल्या समोर आलेला पेशंट तो गरीब आहे की श्रीमंत ते विचारत नाहीत. आपल्याकडे आलेला व्यक्ती हा केवळ रुग्ण आहे आणि त्याला बरं करणं, त्याला आजारातून बाहेर काढणं हे आपलं कर्तव्य मानून अवघ्या 5 रुपयात उपचार करतात. त्यांच्याकडे येणारे बहुसंख्य पेशंट हे आर्थिकदृष्ट्या गरीबच आहेत.
आपल्या देशात आणि राज्यात आपण पाहतोच आहोत की सरकारी हॉस्पिटलमधील डॉक्टरांना आणि तेथील स्टाफला लाखो रुपये पगार असून देखील तेथे आलेल्या पेशंटला काही वेळा समाधानकारक उपचार मिळत नाहीत, असं हे गंभीर वास्तव आहे. एकदा का सरकारी हॉस्पिटलमध्ये पेशंट गेला रे गेला की केस पेपर काढण्यापासून ते उपचार घेऊन बाहेर पडेपर्यंत त्याची हेळसांड झालेली पाहायला मिळते. तुम्हीही या अनुभवाला सामोरे गेलेला असाल. आपला नातेवाईक किंवा आपण सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलो की सुरुवातीला माहिती विचारतो की केस पेपर कुठे काढतात किंवा OPD कुठे आहे किंवा औषधं कुठे मिळतात, असं जनरली आपण विचारतो. हे जेव्हा आपण तेथील स्टाफला विचारतो तेव्हा तिकडे जा, इकडे या, वरती जा, वरती गेलं की खाली जा, डाव्या बाजूला जाऊन उजवीकडे जा, तिथं गेलो की अजून खाली जा तळमजल्यात, तळमजल्यात गेलो की मग वरती जा, हे असं इकडे तिकडे खाली वर करीत पेशंट सोबत आलेला चांगला माणूस सुद्धा आजारी पडतो. अशी ही आपल्या सरकारी हॉस्पिटलची अवस्था आहे. अशा या परिस्थितीत सरकारी हॉस्पिटल असलेल्या एकाच इमारतीत गरीब पेशंटने इकडे तिकडे फिरून स्वतःची हेळसांड करून घेण्यापेक्षा कुठेही न जाता डॉक्टर शंकर गौडा यांची रस्त्यावर वसलेली वैद्यकीय सेवा गरीब पेशंटला बरं होण्यासाठी उत्तम पर्याय आहे. डॉक्टर शंकर गौडा यांनी पेशंट बरोबर संवाद साधलेले प्रेमाचे दोन शब्दच पेशंटला अर्ध बरं करतात आणि उरलेला अर्धा आजार त्यांनी लिहून दिलेली औषधं बरी करतात. कलकत्ता वैद्यकीय विद्यापीठातून MDची पदवी घेतल्यानंतर आजही कर्नाटकात ग्रामीण भागातील गरीब आजारी लोकांवर उपचार करीत असलेले डॉक्टर शंकर गौडा शहरापासून दूर असलेल्या दोन खोल्यांच्या घरात राहतात. काही रुग्णांना एवढ्या दूर जाणं शक्य नसतं, तेव्हा डॉक्टर शंकर गौडा दररोज शहरातील एका फास्ट फूड रेस्टॉरंट बाहेर सकाळी 7 ते सायंकाळी 7 या वेळेत सायकलवर बसून शेकडो गरीब रुग्णांची तपासणी करतात. रुग्णांना तपासून पूर्ण निदान करून स्वस्त जेनेरिक औषधे लिहून देतात. सुरुवातीलाच आपण जाणून घेतलं की त्यांना इंडियन ऑफ the year 2022 पुरस्कारानं सन्मानित केलेलं आहे. नवी दिल्ली येथे आयोजित केलेल्या या पुरस्कार सोहळ्यात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सामाजिक श्रेणीतील हा इंडियन ऑफ the year 2022 पुरस्कार डॉक्टर शंकर गौडा यांना प्रदान केला. या पुरस्काराच्या वेळी आपलं मनोगत व्यक्त करताना डॉक्टर शंकर गौडा म्हणाले की मी 1982 पासून प्रॅक्टिस करत आहे आणि मी माझी प्रॅक्टिस सुरू केल्यापासून 40 वर्षापासून 5 रुपये आकारत आहे. आपल्याकडे जे काही ज्ञान आहे ते सर्वांना समान रीतीनं दिलं पाहिजे या मताचा मी आहे. आजकाल बरेच डॉक्टर आहेत, परंतु ग्रामीण भागात डॉक्टरांची कमतरता आहे.
राज्य सरकारने डॉक्टरांना किमान एक वर्ष तरी ग्रामीण भागात प्रॅक्टिस करणे अनिवार्य केलं पाहिजे, असं मत डॉक्टर शंकर गौडा यांनी मांडलेलं आहे. पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांचे अभिनंदन करण्यासाठी मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांनी मत व्यक्त केले की, प्रतिष्ठेचा पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर गौडा यांचं अभिनंदन. 5 रुपयांचे डॉक्टर म्हणून प्रसिद्ध असलेले मांड्याचे डॉक्टर श्री शंकर गौडा यांना CNN news 18चा इंडियन ऑफ the year हा पुरस्कार मिळाला आहे. हे अत्यंत प्रशंसनीय आहे. इंडियन ऑफ the year सर्वांसाठी एक आदर्श आहे, ज्यांनी आपले जीवन ग्रामीण जनतेच्या सेवेसाठी समर्पित केलेलं आहे. अशा डॉक्टर शंकर गौडा यांचं मनपूर्वक अभिनंदन. मुख्यमंत्र्यांनी अशा शब्दात डॉक्टर शंकर गौडा यांचं अभिनंदन केलेलं आहे. गोल्ड मेडलिस्ट MD पदवी घेतलेले डॉक्टर गरीब रुग्णांकडून केवळ 5 रुपये घेतात आणि लोकांना बरे करतात. आजच्या जगात जिथे काही डॉक्टर गरीब सर्वसामान्य जनतेची अक्षरशः लूट करताना दिसत आहेत, पण डॉक्टर शंकर गौडा हे अनेकांचे दैवत आहेत. डॉक्टर शंकर गौडा यांना त्यांच्या या कार्याबद्दल भन्नाट महाराष्ट्राकडून मानाचा सलाम. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमचा चॅनेल Bhannat Maharashtra सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhannat Maharashtra.